मराठी लेखक, संत व त्यांची पूर्ण नावे. कुसुमाग्रज, विष्णू वामन शिरवाडकर, वि. स. खांडेकर, विष्णू सखाराम खांडेकर, पु. ल. देशपांडे, पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे, ग. दि. माडगुळकर, गजानन दिगंबर माडगुळकर, व. पु. काळे, वसंत पुरुषोत्तम काळे, ना. सी. फडके, नारायण सीताराम फडके, प्र. के. अत्रे, प्रल्हाद केशव अत्रे, शांता शेळके, डॉक्टर शांता जानकी शेळके, संत ज्ञानेश्वर, ज्ञानदेव विठ्ठलपंत कुलकर्णी, संत नामदेव, नामदेव दामाजीपंत रेळेकर, संत एकनाथ, एकनाथ सूर्यनारायण कुलकर्णी, संत तुकाराम, तुकाराम बोलोबा आंबिले, संत जनाबाई, जनाबाई दामाजी रेळेकर, संत गाडगे महाराज, डेबूजी जिगराजी जानोरकर, संत मुक्ताबाई, मुक्ता विठ्ठल कुलकर्णी, संत बहिणाबाई, बहिणा औदेव कुलकर्णी, मोरोपंत, मोरोपंत त्र्यंबक पिंगळे, वामन पंडित, वामन गोविंद कुलकर्णी, श्रीधर स्वामी, श्रीधर पंडित देवळेकर, लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख, समर्थ रामदास, नारायण सूर्याजी ठोसर, विष्णुशास्त्री चिपळूणकर, विष्णुशास्त्री कृष्ण चिपळूणकर, स्वामी विवेकानंद, नरेंद्र विश्वनाथ दत्त, गोविंदाग्रज, राम गणेश गडकरी. मित्रांनो, यासारख्या वेगवेगळ्या